नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत आमरस थाळी. त्यासाठी मी बनवलेला आहे भात, फोडणीचं वरण, बटाट्याची सुकी भाजी, आमरस, पुऱ्या. पुऱ्यांऐवजी तुम्ही चपाती बनवू शकता. मस्त असं लोणचं घ्यायचं आहे, थोडेसे काकडीच्या फोडी घ्यायच्यात आणि पापड घ्यायचा आहे आणि मस्त अशी आपली आमरस थाळी तयार झाली. खूप छान लागते आणि खूप कमी वेळात, कमी साहित्यात, कमी खर्चात आपली आमरस थाळी तयार होते घरच्या घरी. तुम्ही पण नक्की बनवून बघा. चला तर मग पटकन अशी रेसिपीला सुरुवात करूया. आमरस थाळी बनवायची त्यासाठी सगळ्यात अगोदर आपण बटाटे उकडून घेऊया. त्यासाठी कुकरमध्ये पाणी घालून घेतले आणि 5-6 बटाटे स्वच्छ धुवून आपण कुकर लावून घेऊया. कुकरला बटाटे शिजत आहेत तोपर्यंत इथे पीठ मळून घ्यायचे. पीठ मळण्यासाठी मी 2 कप गव्हाचं पीठ, 1 कप मैदा, 4-5 चमचे रवा, थोडंसं मीठ आणि 4-5 चमचे तूप घातले. आता सगळं साहित्य आपल्याला तुपामध्ये छान असं मिसळून घ्यायचे. सगळ्या पिठाला तूप चांगले लागले की थोडं थोडं पाणी घालून आपल्याला पिठाचा घट्ट असा गोळा मळून घ्यायचा आहे. हे बघा, पीठ आपलं छान मळून झाले. आता पिठावर झाकण ठेवायचे आणि आंबरस बनवून पीठ आपलं छान भिजतंय तोपर्यंत आपण आमरस बनवून घेऊया. आमरस बनवण्यासाठी इथे मी 5-6 आंबे स्वच्छ धुवून घेतलेत. आता आपण एका आंब्याचा देठ काढून घ्यायचा आहे आणि आंबा कापून घ्यायचा आहे. एक भांडं घ्यायचंय. आंबा कापला की आंब्याच्या फोडीला अशा चिरा मारून घ्यायच्या सुरीने आणि चमच्याने सगळ्या आंब्याचा असा गर काढून घ्यायचा आहे. असा आमरस बनवायला खूप सोपा आहे आणि खूप पटकन होतो. हे बघा, पूर्ण आंब्याचं गर काढून घेतलाय. आता बाकीचे सगळे आंबे असेच आपण काढून घेऊया गर. हे बघा, सगळ्या आंब्याचा गर काढून झालाय. आता आपण जे कांदा टोमॅटो चिरण्याचं मशीन आहे त्याच्यामध्ये आंब्याचा गर घालून घ्यायचा आहे, थोडीशी साखर घालून घ्यायची आणि मस्त असा या मशीनमध्ये आपण आमरस बनवून घेऊया. खूप सोपा आणि खूप छान होतो ह्या मशीनमध्ये आमरस. तुम्ही नक्की एकदा तरी बनवून बघा. हे बघा, आपला एक बॅच आपली करून झाली आमरसची. आता बाकीचा सगळा आमरस मी असाच बनवून घेते. मिक्सरच्या आमरसपेक्षा हा आमरस खूप छान लागतो, तुम्ही नक्की बनवा. हे बघा, सगळा आमरस बनवून झालाय. आता आमरस आपण फ्रीजमध्ये थंड करण्यासाठी ठेवून देऊया. आमरस झालाय. आता आपण डाळ भाताचा कुकर लावूया. इथे मी डाळ स्वच्छ धुवून घेतली, डाळीमध्ये पाणी घालून टोमॅटो चिरून घेतले, तांदूळही स्वच्छ धुवून घेतलेत. आता आपण कुकर लावून घेऊया. कुकरमध्ये डाळ भात होतोय तोपर्यंत आपण बटाट्याची भाजी बनवण्यासाठी बटाटे चिरून घेतलेत, कोथिंबीर घेतली, एक टोमॅटो घेतले, हिरव्या मिरच्या वाटून घेतल्यात, आले लसणाची पेस्ट, 2 कांदे आणि कढीपत्ता घेतलाय. कढईमध्ये 2 चमचे तेल गरम झाले की जिरा राई टाकायची, आले लसणाची पेस्ट घालायची, कढीपत्ता घालायचा आणि फोडणी छान अशी आपल्याला परतून घ्यायची. फोडणी चांगली परतली की आपल्याला कांदाही घालायचा आहे आणि कांदाही आपल्याला चांगला लाल होईपर्यंत चांगला परतून घ्यायचा आहे.
हे बघा, कांदा आपला छान परतलाय की मिरची घालून घ्यायची. मिरची आपल्याला छान परतून घ्यायची तेलाबरोबर. मिरची परतली की टोमॅटो घालायचे आणि चवीनुसार मीठ घालून आपल्याला झाकण ठेवून टोमॅटो एक 5 मिनटं शिजवून घ्यायचे. 5 मिनटं झालेत, वाफेवर मस्त असे आपले टोमॅटो शिजलेत. आता टोमॅटो शिजलेत, पाव चमचा आपल्याला हळद घालून घ्यायची, अर्धा चमचा गरम मसाला घालायचा आहे. हळद आणि मसाला छान परतून घ्यायचा आहे. मसाला परतला की उकडलेले बटाटे घालून घ्यायचे आणि एक 5 मिनटं बटाटे सगळ्या मसाल्याबरोबर आपल्याला परतून घ्यायचे आणि मस्त अशी आपली बटाट्याची भाजी तयार झाली, तुम्ही पाहू शकता. आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि कोथिंबीर घालून घ्यायची आणि तयार बटाट्याची भाजी आपल्याला एका डिशमध्ये काढून घ्यायची. हे बघा, आपली भाजी तयार झाली. आता आपण लगेच पुऱ्या बनवून घेऊया. पुऱ्यांचं पीठही छान भिजले. आता थोडंसं तेल घ्यायचं आहे आणि तेलामध्ये आपल्याला पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे. पीठ मळून झालं की पिठाचा एक गोळा घ्यायचा आहे आणि थोडंसं पीठ टाकून आपल्याला मोठी चपाती लाटून घ्यायची. आता तुम्हाला पुऱ्या कशा हव्यात, जाड पातळ, त्याप्रमाणे तुम्ही लाटून घ्या. पुऱ्या लाटून झाल्या की वाटीने पुऱ्या कापून घ्यायच्यात आणि सगळ्या पुऱ्या आपल्याला अशाच बनवून घ्यायच्यात. हे बघा, सगळ्या पुऱ्या बनवून झाल्यात. आता कढईमध्ये मी तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल गरम झाले की एक एक करून आपल्याला अशी पुरी सोडून घ्यायची. आणि हे बघा, तुम्ही पाहू शकता मस्त अशा आपल्या टम्म फुगल्यात पुऱ्या. आता बाकीच्या सगळ्या पुऱ्या मी अशाच तळून घेते.
आपल्या पुऱ्या बनवून झाल्यात आता आणि डाळीचा कुकरही थंड झाला आहे. डाळ काढून घ्यायची आणि डाळ आपल्याला चमच्याने अशी चांगली घोटून घ्यायची. आता डाळीला फोडणी देऊन घेऊया. त्यासाठी टोपामध्ये मी 1 चमचा तेल गरम करायला ठेवले. तेल गरम झाले की तेलामध्ये जिरा, राई आणि कढीपत्ता घालायचा आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही लसूणही घालू शकता. मी डाळीमध्ये शक्यतो लसूण घालत नाही. फोडणी चांगली परतली की आपल्याला पाव चमचा हळद घालायची आहे. हळद घातली की आपल्याला गोटून घेतलेली डाळ घालायची. तुम्हाला डाळ कशी हवी, पातळ घट्ट, त्याप्रमाणे पाणी घालून घ्या. चवीनुसार मीठ घालायचे आणि डाळ एक 5 मिनिटं आपली चांगली उकळून घ्यायची आणि मस्त अशी आपली डाळ तयार झाली, तुम्ही पाहू शकता. आता गॅस बंद करायचा आहे आणि कोथिंबीर घालून घ्यायची. आता आपलं पूर्ण जेवण तयार झाले की आपल्याला अशी थाळी बनवून घ्यायची आणि देवाला नैवेद्य दाखवून घ्यायचा आहे. नक्की बनवून बघा. आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.